झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेत सावली ही प्रमुख भूमिका अभिनेत्री प्राप्ती रेडकरने साकारली आहे. लवकरच झी मराठी अवॉर्ड्स दोन हजार पंचवीस पार पडणार आहे. या सोहळ्यादरम्यान वायफळ या पॉडकास्टला अभिनेत्री प्राप्ती रेडकरने हजेरी लावली होती. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये प्राप्तीला विचारण्यात येतं की विठ्ठल भक्ती हा तुझ्या पात्राचा एक महत्त्वाचा पैलू आहे. त्यातून वैयक्तिक पातळीवर काही शिकायला मिळतं का? यावर प्राप्ती म्हणाली, पात्र साकारताना मी प्राप्ती म्हणून विठ्ठलाच्या खूप जवळ गेली आहे. कारण मी कोकणातील आहे. तिथे गणेशोत्सव हा मोठा सण आहे. त्यामुळे विठ्ठलाशी इतकं नातं जोडलेलं नव्हतं. पुढे प्राप्ती म्हणाली, सावलीचं पात्र साकारताना मला वारीमध्ये जाता आलं. तिथल्या लोकांना भेटता आलं. विठ्ठलाशी जोडले गेले. सावली या पात्रामुळे माझ्यात खूप संयम आला. कारण मी किकबॉक्सर आहे. तर सावलीमुळे मी थोडी नाजूक झाली आहे. या व्हिडिओच्या पुढे सावली कानडा माझा पंढरीचा या गाण्याच्या ओळी म्हणत असल्याचं दिसत आहे. तर अभिनेत्री प्राप्ती रेडकरबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.